Pusad विधानसभा क्षेत्राचे नेतृत्व करणारा चेहरा कोण हा सर्वात महत्त्वपूर्ण विषय असून किंवा पुसदकरी जनतेकडून कोणत्या नवीन चेहऱ्याची अपेक्षा केली जात आहे?
जे कामं आहेत ग्रामीण भागाचे आहेत, जो उमेदवार याची हमी देईल की मी वा करू शकतो या येणाऱ्या याच्यामध्ये, त्याच्या पाठीमागं आपण राहण्यास अडचण नाही.
हो, विद्यमान आमदार साहेबांनी तसं काम हवं तसं केलं नाही असं म्हणणं आहे.
आमच्या घरापर्यंत तरी निदान झाले नाही बा, माझा अनुभव सांगते मी रोज.
याची निवडणूक जवळ आलेली आहे, एवढ्यात तर रस्ता होणार नाही, पण पसंती एक पसंती जर द्यायची असली तर
कठीण आहे सर, खूप कठीण आहे.
तुमची पसंती कोणाला राहील?
शरद भाऊ महेंद्र राहील आपल्याला.
उत्तम. कारण?
कारण ते वेगळे आहेत ना.
वेगळे आहेत.
हां,
वेगळं तर काहीतरी काम करते असं काही
हो, तर ते सामाजिक उपक्रम वापरतात, राबवितात ते, त्यामुळे आपली पसंती त्यांना आहे, शरद महेंद्र.
एखादा सामाजिक उपक्रम सांगू शकता उत्तम भाऊ?
हो, सांगू शकतो ना. त्यांनी आपल्याला समजा हे जे आहे ते पाहिजे, समजा डस्टबिन दिसत आहे, कचरा, आपण कचरा करतो दिवसभर, आपल्या गाड्यावर कचरा होते, तर त्यांनी आपल्याला नाही का ते डस्टबिन दिलेली आहे त्यांनी, त्यामुळे आपण त्यांना पसंती करतो.
सिग्नल pusad येथील सिग्नलही त्यांनीच बसवलेले आहे प्रत्येक वेळी. शरद भाऊ महेंद यांच्याकडून बऱ्याच सामाजिक उपक्रम राबविले जातात, जसे की सद्भावना मंच आहे, रामनवमीची मिरवणूक आहे, गणपती मिरवणूक आहे, प्रत्येक सामाजिक कार्यात ते अग्रेसर असतात,
अग्रेसिव्ह आहेत, त्यामुळेच आपण त्यांना प्रथम पसंती देत आहे.
तुमची पसंती कोणाला राहील बंधू?
शरद भाऊला.
शरद भाऊ महेंद यांना. हो. आपलं नाव?
ज्ञानेश्वर चव्हाण.
आपली पसंती कोणाला आहे आमदार?
अनुकूल चव्हाण.
कुणाल विच्छी.
कुणाल विच्छी. आपकी पसंती किसको आहे आमदार?
निलय भाऊ नाही.
आपलं नाव?
गोपाल पांढरे.
गोपाल पांढरे. आपली पसंती कोणाला आहे आमदार म्हणून?
आमदार ॲडव्होकेट nilay naik जी नाईक.
हा प्रश्न विचारणं म्हणजे खाजून गजकरण करून घेण्यासारखं आहे, कारण जितके नावं तुम्ही घेतले या सगळ्यांशी माझे खूप चांगले रिलेशन आहेत.
जवळचे
आज भारत देश कुठे कुठे पोहोचलेला आहे हे फक्त ते मोदीमुळे.
सर्व पातळीवर,
म्हणजे भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार राहील त्याला तुमची पसंती आहे.
Right, you are right.
बरोबर.
व्हावा आणि रेल्वे जास्तीत जास्त लवकरात लवकर पुसदला रेल्वे यावी.
पण आता विधानसभेच्या ऐन तोंडावर तर ही सर्व कामे होणार नाहीत, पण यापैकी
आम्ही विधानसभेच्या ह्याच्या इतक्या वर्ष आम्ही थांबलोच आहे ना. आमची मागच्या दोन पिढ्या रेल्वेची वाट पाहत पाहत गेल्या, आमची पण पिढी जाईल, दुसरं काय होणार आहे?
मग आता पसंती कोणाला देणार असा आहे का एखादा चेहरा जे काम करल त्याला आपण त्याच्या पाठीशी उभे राहणार?
पसंतीला नाही, जो मुख्य प्रामुख्याने विकासाची दूरदृष्टी आहे त्याच्याकडं, आणि तो सगळ्या समाजाला घेऊन चालणार आहे, तो कोणताही धर्माचा भेदभाव करणार नाही, अशा व्यक्तीला आम्ही मत देऊ.
स्वागत आहे बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi.
pusad विधानसभा क्षेत्रासाठी आता नवनियुक्त चेहरा कोणता आहे? विविध पक्ष, विविध पक्ष संघटना आणि वेगवेगळ्या पक्षामध्ये वेगवेगळे गट झालेले असून कोणत्या गटाला आता pusad येथील विधानसभेची उमेदवारी सुटल आणि कोणता गट किंवा कोणता पक्ष त्याबाबत त्यांचा उमेदवार देईल, यापेक्षाही अतिमहत्त्वाचा विषय म्हणजे आता pusad येथील जनतेच्या मनामध्ये कोणत्या पक्षाचा उमेदवार आहे, आता pusad विधानसभा क्षेत्राचे नेतृत्व करणारा चेहरा कोण, हा सर्वात महत्त्वपूर्ण विषय असून आज रोजी pusad येथे विद्यमान amdar endranil naik, त्यांचेच बंधू ययाती नाईक, आशिष भाऊ देशमुख, शरद भाऊ meynd विधानसभेच्या रिंगणामध्ये आहेत. तर यापैकी पुसदकरी जनतेच्या मनामध्ये किंवा पुसदकरी जनतेकडून कोणत्या नवीन चेहऱ्याची अपेक्षा केली जात आहे त्याबाबत आपण जनतेचे मत ऐकण्यासाठी आलेलो आहोत. आता जनतेच्या मनामध्ये pusad विधानसभेचे नेतृत्व कोण करणार, त्यांच्याकडे कोणता चेहरा आहे याबाबत आपण लोकांचे मत जाणून घेऊ. सर्वसामान्य नागरिकांचे मत pusad विधानसभेसाठी कोण नेतृत्व करणार याबाबत जाणून घेऊया. pusad विधानसभेचा चेहरा कोण याबाबत आपण जनतेशी थेट संपर्क करणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत सर, तुमचं नाव?
विनोद मस्के.
विनोद मस्के. आता सध्या वेगवेगळे पक्ष, वेगवेगळ्या संघटना आणि वेगवेगळे गट, कोणता गट कोणामध्ये सामील आहे आणि कोणता पक्ष कोणता उमेदवार देईल याबाबत काहीही माहिती नाही.
हो. नाही.
पण आता सध्या विद्यमान amdar endranil naik आहेत, त्यांच्या बाबतीत आहेत ते amdar तर आहेतच, पण त्यांचे बंधू ययाती नाईकही राष्ट्रवादीच्या तिकिटावर उभे राहण्याची शक्यता आहे.
हो,
आशिष भाऊ देशमुख आहेत, शरद भाऊ meynd आहेत.
बरोबर बरोबर आहे.
तर यापैकी आता योग्य उमेदवार कोण असू शकते? पुसदकरी जनतेचा चेहरा तुमच्या मताने कोण असू शकतो pusad विधानसभेची धुरा सांभाळणारा उमेदवार? तुमचं मत कोणाला, म्हणजे एक जनतेकडून
जे जे इलेक्शन आहे यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन गट झालेले आहेत.
हो, ओके, अजितदादा आणि एक शरद पवार.
हा एक आहे अजितदादा गट आणि इंद्रनील भाऊ आहेत, आणि दुसरा जो गट आहे शरद पवार गट साहेबांचा, त्याच्यामध्ये अजून फिक्स व्हायचा आहे उमेदवार कोण आहे तो.
हो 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 हो
आणि जो जनतेचे जे काही कामं आहेत, जे काही राहिलेले आहे मतदारसंघामधले, जसे रस्त्याचे कामं आहेत, नगरपालिकेचे कामं आहेत, ग्रामीण भागाचे आहेत, जो उमेदवार याची हमी देईल की मी वा करू शकतो या येणाऱ्या याच्यामध्ये, त्याच्या पाठीमागं आपण राहण्यास अडचण नाही.
हो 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 हो. आता जसं की इंद्रनील भाऊ amdar आहेत, ययाती भाऊ आहेत रेसमध्ये, आणि आशिष देशमुख आहेत आणि शरद भाऊ meynd पण शर्यतीत आहेत.
हो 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 हो.
जर एखाद्या या चारीपैकी जर एकाला जर तुमची पसंती कोणाला राहील जर चारीपैकी असलं तर?
हां, नाही, जे आमच्या समस्या सोडवतील मी त्यांच्या पाठीमागे राहू.
जे जनतेच्या समस्या सोडविल जनता त्याच्या पाठीशी आहे. आता येणाऱ्या वेळेमध्ये कोणाला तिकीट भेटते यावर निर्भय आहे असं सरांचं म्हणणं आहे. ती उमेदवारी सांभाळणार कोण याबाबत आपण ताईशी बोलत आहोत. ताईचे मत याबाबतीत काय आहे?
आमच्या इकडे तर एवढी कंडिशन खराब आहे सर, तुम्हाला सांगायचं म्हणजे रस्ते तर एवढे बेकार आहेत का विचारायचं कामच नाही. तुम्ही जर का द्वारका नगरीची रस्ते जर का पाहिले तर ते गाडी सोडूनच तुम्ही पळसान, इतके भयानक रस्ते झालेले आहेत आमच्याकडे.
अच्छा, तर विद्यमान आमदार साहेबांनी तसं काम हवं तसं केलं नाही असं म्हणणं आहे.
केलं हां, आमच्या घरापर्यंत तरी निदान झाले नाही बा, माझा अनुभव सांगते मी रोज.
निदान झाले. आता लोकांचे चेहरे आहेत ज्यामध्ये विद्यमान आमदार endranil naik, त्यांचे बंधू ययाती नाईक, आशिष देशमुख किंवा शरद भाऊ मैंद, यापैकी जर एकाला निवडायचं असलं तर तुम्ही कोणाला निवडणार?
हां. पहिल्यांदा आमच्या इकडचे रस्ते तर करू द्या आम्हाला, मतदान तिथं राहते तिथं आम्हाला पोहोचवू द्या बा, मग आम्ही बघूच ना काय कोणाला द्यायचं वगैरे ते.
तरी पण एकाला निवड करायची असली तर कोण?
नाही, आमचे जे आमच्या समस्या ज्या आहेत त्यांनी जर का सॉल्व्ह केलं तर आम्ही त्यांनाही देऊ, असं कोणीही करो, याच्याबद्दल काहीच म्हणणं नाही.
ना, पण आता हे विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे, एवढ्यात तर रस्ता होणार नाही, पण पसंती जर द्यायची असली तर?
कठीण आहे सर, खूप कठीण आहे.
शिव कैलास पावभाजी सेंटरचे ऑनर आहेत, तर त्यांच्यापाशी आपण आलेलो आहोत. त्यांचं मत या बाबतीत काय आहे तेही आपण जाणून घेऊया. भैया, नाव काय आहे आपलं?
माझा अशोक रामेश्वर पोटे सर, राहणार पुसदच.
अच्छा, अशोक भाऊ, आता सध्या विधानसभेची सुरुवात झालेली आहे. समजा की जे जे लोक विधानसभेच्या आमदारकीला राहण्यासाठी उभे राहण्यासाठी इच्छुक आहेत त्या लोकांनी जसे आता त्यांच्या भेटीगाठी वाढलेल्या आहेत.
हो. हो.
येणाऱ्या वेळेमध्ये सध्या विद्यमान आमदार इंद्रनील भाऊ नाईक आहेत, त्यांचे भाऊ ययाती भाऊ नाईक आहेत, आशिष भाऊ देशमुख आहेत, शरद भाऊ मैंद आहेत.
हो. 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 हो.
हे लोक आता समजा विधानसभेची तयारी या लोकांची चालू आहे.
चालू आहे.
जर यापैकी एक उमेदवार तुम्हाला निवडायचा असला तर तुमची पसंती कोणाला राहील?
हो. तर माझी पसंती युवा आता जे तडफदार नेते आहेत त्यांना राहील सर. आणि जातीपाती न धरता, म्हणजे जातीकडं न वळता जो व्यक्ती काम करेल त्याच मतदान करण्यात आपल्याला योग्य योगदान राहील सर.
हो, तरी चार लोकांपैकी जर एकाला निवडायचं असलं तर?
नाही, ते आपली सोईच्छा.
सोईच्छा कठीण आहे.
हो. हां, कठीण आहे ते नाव घेणं व्यवस्थित नाही.
अच्छा,
आणि जे आपल्याला योग्य वाटेल त्याला आपण मतदान करूच.
जे तुमचे काम करेल त्याला आपण मतदान करणार, जे जनतेचे काम करेल त्याच्यासाठी आपण मतदान करणार असे बंधू जे अशोक भाऊ आहेत.
हो, काम करेल ते. हो.
उत्तम पोटे किंवा नवीन चेहऱ्याबाबत आपण त्यांना विचारू. उत्तम भाऊ, यावेळेस पुसदच्या आमदारकीचा चेहरा कोण राहील, तुमची पसंती कोणाला राहील?
हो.
तर इंद्रनील भाऊ नाईक, दुसरे त्यांचेच बंधू ययाती भाऊ नाईक, आशिष भाऊ देशमुख किंवा आशिष भाऊ देशमुख किंवा शरद भाऊ मैंद, तुमची पसंती कोणाला राहील?
हां, ये ययाती नाईक, इंद्र नाईक. हां हां, शरद भाऊ मैंद. shard meyndला करू.
तुमची पसंती शरद भाऊ मैंद राहतील.
हो, शरद भाऊ मैंद राहील आपल्याला,
भाऊ मैंद कारण
कारण ते वेगळे आहेत ना.
वेगळे आहेत, वेगळं तर काहीतरी काम करतेत असं काही वेळेस.
हां हो, तर ते सामाजिक
हां हां, बरोबर, राबवितात हो.
उपक्रम वापरतात, राबवितात ते, त्यामुळे आपली पसंती त्यांना आहे, शरद मैंदना.
एखादा सामाजिक उपक्रम सांगू शकता उत्तम भाऊ?
हो, सांगू शकतो ना. त्यांनी आपल्याला समजा हे जे आहे ते पहा जे समजा डस्टबिन दिसत आहे, कचरा, आपण कचरा करतो दिवसभर, आपल्या गाड्यावर कचरा होते, तर त्यांनी आपल्याला नाही का ते डस्टबिन दिलेली आहे त्यांनी, त्यामुळे आपण त्यांना पसंती करतो.
राईट राईट राईट. शरद भाऊ डस्टबिन दिलेले आहेत. बराबर बरोबर.
म्हणजे कचरा नको.
सिग्नल pusad येथील सिग्नलही त्यांनीच बसवलेले आहे प्रत्येक वेळी.
हां, त्यांनीच बसवलेले आहे.
शरद भाऊ meynd यांच्याकडून बऱ्याच सामाजिक उपक्रम राबविले जातात, जसे की सद्भावना मंच आहे, रामनवमीची मिरवणूक आहे, गणपती मिरवणूक आहे.
हो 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 ना, हो ना,
प्रत्येक सामाजिक कार्यात ते अग्रेसर असतात.
अग्रेसिव्ह आहेत, त्यामुळेच आपण त्यांना प्रथम पसंती देत आहे.
त्यामुळे तुमची पसंती कोणाला राहील बंधू?
ते बंधू सर.
शरद भाऊला.
शरद भाऊ meynd यांनाच राहील.
हो.
ज्यांचं सामाजिक उपक्रम शरद भाऊ meynd यांचा चांगले असल्यामुळे त्यांची पसंती तरी शरद भाऊ meynd यांना राहील असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत युवा वर्ग बसलेला आहे इथं सायंकाळच्या नाश्त्यासाठी चायनीज सेंटरवर. त्यांचे मत जसे की आता पुसदचा नवीन आमदार, नवीन चेहरा कोण, विद्यमान आमदार इंद्रनील भाऊ नाईक, त्यांचेच बंधू ययाती नाईक, विधान परिषदेचे माजी आमदार nilay naik, अनुकूल चव्हाण आणि शरद भाऊ meynd यापैकी या युवा वर्गाची पसंती कोणाला आहे आपण त्यांचे मत जाणून घेऊया. भैया, आपलं नाव?
ज्ञानेश्वर चव्हाण.
आपली पसंती कोणाला आहे आमदार म्हणून?
अनुकूल चव्हाण.
कुणाल विच्ची. आपकी पसंती किसको आहे आमदार म्हणून?
निलय भाऊ नाईक.
कुणाल विच्ची यांच्या मते उमेदवार म्हणून येणाऱ्या विधानसभेचे आमदार म्हणून निलय भाऊ नाईक यांना पसंती आहे. आपलं नाव?
गोपाल पांढरे.
गोपाल पांढरे. आपली पसंती कोणाला आहे आमदार म्हणून?
आमदार ॲडव्होकेट nilay naik जी नाईक.
त्यांचं ठाम मत आहे ॲडव्होकेट आमदार nilay naik भाऊ यांना आमदारकी म्हणून त्यांची पसंती आहे. धन्यवाद. आपल्यासोबत आहेत साई भजनी मंडळ pusad येथील काही नागरिक. साई भजनी मंडळ वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन भजन करत असतात. आज त्यांच्या भजनी मंडळाला 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत. pusad येथील प्रसिद्ध साई भजनी मंडळ असून त्यांचे काही नागरिक आहेत, आपण त्यांचे ओपिनियन जाणून घेऊ. येणाऱ्या विधानसभेमध्ये पुसदचा चेहरा कोण राहील किंवा शर्यतीमध्ये असलेल्या काही लोकांमध्ये त्यांची काही पसंती आहे का किंवा इतर लोक कशा प्रकारे त्यांचं काय ओपिनियन आहे आपण त्या पद्धतीनं जाणून घेऊ. सर, आपलं नाव?
माझं नाव डॉक्टर शरदचंद्र राऊत, राहणार pusad.
राहणार? Sir, सध्या विधानसभेचे वारे वाहत आहेत, वेगवेगळे उमेदवार म्हणजे पक्ष वेगवेगळे झालेले आहेत, कोणता पक्ष कोणीकडे, कोणता उमेदवार कोणीकडे आहे, वेगवेगळे गट झालेले आहेत, जसे की एकूण एकावन्न स्वामील झालेले आहेत. अशी खिचडी यापूर्वी कधीच झाली नव्हती.
बरोबर.
त्यामुळे यावेळेस चांगलं काम करणारा उमेदवार किंवा त्याचा चेहरा याला प्राधान्य राहील. तर सध्या विद्यमान आमदार endranil naik आहेतच, इथले आमदार ॲडव्होकेट nilay naik विधान परिषदेचे BJPचे उमेदवार होते. शरदभाऊ meynd सध्या उमेदवारीच्या तयारीत आहेत, उमेदवारी म्हणजे निवडणूक लढविण्याच्या तयारीत. अनुकूल चव्हाण पण आहेत आणि आशिष भाऊ देशमुख पण आहेत. जर आपल्याला यापैकी जर कोणाला निवडायचे असेल तर आपले मत काय आहे pusad विधानसभेच्या बाबतीत आम्ही जाणून घेऊ इच्छितो.
आम्ही सगळी जनता आता संभ्रमात पडलेली आहे, कारण सगळेच जे नेते आहेत ते परिचयाने सर्वांचेच आहेत.
अच्छा,
सर्व जनतेला सर्व सारखे आहेत, सर्व सारखे आहेत,
सारखेच आहे, तर सर्वांचं म्हणजे कॅरेक्टरपासून तर त्यांच्या कामापर्यंत सर्व चांगले आहेत.
सगळे सगळे सगळे. हो. आणि पक्षाची तुम्ही म्हटल्याप्रमाणे खिचडी झालेली आहे.
बिलकुल.
आता या नेत्यांचा जनसंपर्क कसा होईल आणि ती जनतेला काय काय आश्वासनं देतील, आम्ही हे करू ते करू, जे पब्लिकला जे चांगलं वाटेल या संदर्भात
येणाऱ्या वेळेमध्ये
कोणीही कोणाला कोण्या नेत्याला निवडून देणार नाही, कारण सगळेच जवळचे आहे आता.
अच्छा.
हां, त्यामुळं पब्लिकपर्यंत ज्या नेत्याचा पोहोच राहील त्यांना जनता निवडून देईल.
पोहोचेल, हो, निवडून देईल.
हो. आता यावेळेस काहीच सांगता येत नाही, कारण आम्ही स्वतः जनता संभ्रमात आहे.
जनता स्वतः संभ्रमात आहे की पक्ष वेगवेगळी पक्षांची खिचडी झालेली आहे आणि उमेदवारीला पण दमदार लोक आहेत की एकापेक्षा एक लोक उभे राहू शकतात आणि सर अतिजवळचे असल्यामुळे कोणाचं नाव घेता येणार नाही. जो जनतेपर्यंत पोहोचेल तोच pusad विधानसभेचे नेतृत्व करेल असे सर्वांचे मत आहे.
बिलकुल बिलकुल.
सर, आपलं नाव?
दीनानाथ बियाणी.
दीनानाथ बियाणे यांचं काय मत आहे जाणून घेऊ. त्यांची निष्ठा कोणावर आहे किंवा ते कोणत्या पक्षाकडून आहेत की त्यांच्या मनामध्ये कोणतं नेतृत्व आहे का पूर्वीपासून आणि त्यांचा ध्यास असेल. आपण बाकीच्यांना विचारलं पण असू शकत नाही, पण कोणाचा फॉलोईंग असू शकतो वरती राहुल गांधी, कोणी अजित पवारांना पसंत करू शकते, कोणी शरद पवारांना, तर कोणी मोदी साहेबांनाही पसंत करू शकते. त्याप्रमाणे त्यांचे मत काय आहे आपण जाणून घेऊ. सर, आपले नाव तर सांगितले, आता आपलं मत काय आहे सांगा.
बस जिकडे मोदी तिकडे आम्ही.
जिकडे मोदी.
मोदींनी आम्हाला कुठपर्यंत नेलं हे तुम्ही सगळ्यांनी विचार करावा.
अच्छा
हां, आज भारत देश कुठे कुठे पोहोचलेला आहे
सर्व पातळीवर
अच्छा,
हे फक्त ते मोदीमुळेच.
बरोबर.
म्हणजे भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार राहील त्याला तुमची पसंती आहे.
बस, राईट, your राईट.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार राहील त्यांना बियाणे यांची पसंती आहे असं. त्यासोबत आहेत डॉक्टर राजेंद्र जाजू, या साई भजनी मंडळाचेच कार्यकर्ते सदस्य आहेत ते, त्यामुळे आता ते पण आलेले आहेत.
साई भजनी मंडळाचे.
आपण त्यांचं ओपिनियन, लोकसभेसाठी वेगळं ओपिनियन असू शकते, वेगळं नेतृत्व त्यांनी स्वीकारलेलं असू शकते, पण आता pusad विधानसभेसाठी त्यांच्या बाबतीत म्हणजे येणाऱ्या विधानसभेमध्ये कोणता उमेदवार किंवा पुसदचं नेतृत्व कोण करणार याबाबत त्यांचं जाजू साहेबाचं मत काय आहे आपण जाणून घेऊ. नमस्कार सर. जाजू साहेब, येणाऱ्या विधानसभेमध्ये 4 लोक 5 लोक जसे सक्षम लोक आता निवडणुकीमध्ये उभे राहणार आहेत, ज्यामध्ये आता सध्या विद्यमान amdar endranil naik आहेत, ॲडव्होकेट nilay naik आहेत भाजपाकडून, ते एकाच गटामध्ये असल्यामुळे कोणाला तिकीट सुटेल हा दुविधा आहे, पण ते आहेत. आणि इकडं राष्ट्रवादीमध्ये जसे आशिष भाऊ देशमुख, शरद भाऊ मैद आहेत, अनुकूल चव्हाण आहेत, ययाती भाऊ नाईकही आहेत. यापैकी जर कोणाला पसंती द्यायची असली तर आपण कोणाला देणार? एखाद्या पक्षाला देणार की उमेदवाराला देणार की एखाद्या चेहऱ्याला देणार?
नाही, हा प्रश्न विचारणं म्हणजे खाजवून गजकरण करून घेण्यासारखा आहे, कारण जितके नावं तुम्ही घेतले या सगळ्यांशी माझे खूप चांगले रिलेशन आहेत, अगदी जवळचे संबंध आहेत.
हो, अगदी जवळचे संबंध आहेत.
आणि आत्तापर्यंत आम्ही ज्या पक्षासोबत होतो, आता मतमतांतर असू शकतात, पण जो पक्ष विधानसभा आणि लोकसभा हा प्रश्न वेगळा आहे.
हो हो हो,
विधानसभेमध्ये तर तोच उमेदवार पाहिजे जो आपल्या परिसराचा विकास करेल. आणि हे जितके उमेदवारांची तुम्ही नावं सांगितले, आशिष भाऊ असो, शरद भाऊ असो, इंद्रनील असू द्या, ययाती असू द्या, या सगळ्याच लोकांचे इतके चांगले संबंध आहेत. या सगळ्या लोकांना या पुसदच्या विकासाची जाण आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे जो पुसदचा विकास करेल त्यांच्यासोबत आम्ही आहे, नक्की 100% आम्ही आहे.
त्याला अच्छा अच्छा. डॉक्टर जाजू साहेबांचं मत आहे की जो पुसदचा विकास करील त्यांचा पाठिंबा, सर्वांचा पाठिंबा म्हणजे सामान्य नागरिक म्हणून त्याला राहील. तर मुक्तेश्वर पद्मावार सर, चालू असलेल्या घडामोडीबाबत, विधानसभेबाबत, येणाऱ्या चेहऱ्याबाबत त्यांची प्रतिक्रिया काय आहे हे आपण जाणून घेऊया. सर, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये
मित्रांनो,
बरेच उमेदवार आणि कार्यकर्ते, सक्षम नेतृत्व उभं राहणार आहे आणि जाजू सरांनी सांगितलंच की कोणाला एकाला पकडून त्यांनाही चालता येणार नाही, जो विकास करेल त्यांच्या पाठीशी सर्व जनता उभी राहील. याबाबत आपलं काय मत आहे?
मत सर, पुसदचं मत काय सांगाव, दोनदा मुख्यमंत्री पुसदला मिळाले. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिली अशी एक तालुका आहे की ज्या तालुक्याला 15 ते 20 वर्ष मुख्यमंत्री मिळाले. पण आमचा विकास इतका झाला की आमच्या गावाला आज हायवे आहे, समृद्धी मार्ग आहे, आपल्या वंदे मातरम एक्सप्रेस रेल्वे तीसुद्धा आमच्या पुसदवरून धावणार आहे. प्रगतीची प्रगती म्हणजे अशी सागरासारखी प्रगती आहे, वादच नाही. फक्त आमची इच्छा एकच आहे, जो कोणी येईल त्यानं फक्त सनातन धर्म जागवावा, बाकी आमची काहीच इच्छा नाही.
बस बस.
गडपल्लेवार ताई यांचं मत येत्या विधानसभाबाबत किंवा येत्या विधानसभेच्या चेहऱ्याबाबत काय आहे आपण जाणून घेऊया.
विधानसभेला सगळेजण भोवल्यावर बसलेले आहेत, इच्छुक खूप आहेत गुडघ्याला बाशिंग बांधून, पण ज्यांना विकासाची दृष्टी आहे, नुसतं आम्ही विकास करतो, हे आणतो ते आणतो, जिल्हा करतो, हे करतो, जिल्ह्याच्या मागणीसाठी हे केलं तर तुमचे टॅक्स वाढतील, हे वाढतील, आम्हाला तसं हे केलेलं आहे.
योग्य मुद्दा, योग्य. अच्छा,
पण जिल्हा झाला तर जिल्ह्याचा विकास होईल आणि जो मुख्य नागपूर ते गोवा जो कॉरिडॉर आहे तो कॉरिडॉर pusad मार्गे जावा आणि शक्तिपीठ म्हणजे सगळ्या शक्तिपीठाला जोडणारा आहे, तर त्या निमित्ताने पुसदचा पण आजूबाजूचा परिसराचा विकास होईल.
हो, अच्छा अच्छा,
शेतकऱ्याच्या मालाला भाव पाहिजे. मुख्य प्रश्न बळीराजांचा आहे, त्या बळीराजाचा प्रश्न सोडवला, कारण आत्महत्याग्रस्त यवतमाळ जिल्हा म्हणून हे केलेलं आहे, तर त्या शिक्का पुसला गेला पाहिजे आणि बळीराजाला न्याय मिळाला पाहिजे. जो तो येतो आम्ही शेतकऱ्याला न्याय देऊ, हे करू, पण त्याच्या पिकाला अनुदान नाही, मूल्य नाही, काहीच नाही. बाकीच्या कारखानदारांना ह्यांना त्यांना मूल्यभाव आहे, MRP आहे, सगळं आहे, पण बिचाऱ्या शेतकऱ्याला कुणी काहीच देत नाही. त्याला वाली कुणीच नाही आहे. शेतकऱ्यांकडे लक्ष द्या. तो अन्न पोशिंदा आहे, आपला जगाचा पोशिंदा आहे. मुख्य प्रश्न तर तो उभा राहिला तर सगळं जग उभं राहील, हा आमचा प्रश्न आहे. आणि मुख्य म्हणजे नागपूर ते शक्तिपीठाचा कॉरिडॉर इथून व्हावा आणि रेल्वे जास्तीत जास्त लवकरात लवकर पुसदला रेल्वे यावी.
पण आता विधानसभेच्या ऐन तोंडावर तर ही सर्व कामे होणार नाहीत, पण यापैकी
आम्ही विधानसभेच्या ह्याच्या इतक्या वर्ष आम्ही थांबलोच आहे ना.
हो,
आमची मागच्या 2 पिढ्या रेल्वेची वाट पाहत पाहत गेल्या, आमची पण पिढी जाईल, दुसरं काय होणार आहे.
मग आता पसंती कोणाला देणार असा आहे का एखादा चेहरा की जे काम करल त्याला आपण त्याच्या पाठीशी उभे राहणार?
पसंतीला नाही, जो मुख्य प्रामुख्याने विकासाची दूरदृष्टी आहे त्याच्याकडं आणि तो सगळ्या समाजाला घेऊन चालणार आहे, तो कोणताही धर्माचा भेदभाव करणार नाही, अशा व्यक्तीला आम्ही मत देऊ.
अच्छा, अशा व्यक्तीला
Okay sir.
Rathod आहेत, ते शिक्षक आहेत. आता सध्या सुरू असलेली घडामोडी आणि पुसद विधानसभेचा नवा चेहरा कोण, आमदार कोण होणार याबाबत आपण राठोड यांचे मत जाणून घेऊ. राठोड सर, याबाबत आपले मत काय आहे?
हा सर, याबाबत माझे मत असे आहे की जो पण खालच्या आणि की खेड्याच्या पातळीवर जाऊन जो काम करेल, ग्रामीण भागावर जाऊन जो काम करेल आणि त्यांचा विकास.
ग्रामीण भागात जाऊन जो जो जाऊन काम कर,
आता माझा गाव बुट्टी आहे, जे 1947मध्ये जी कंडिशन होती ती पण आता तीच आहे.
आत्ताही त्या परिसराची हो हो
रस्ते नाही, पाण्याची सुविधा नाही, शाळा स्कूलची व्यवस्था नाही तिथं.
अच्छा
आता तिथं कितीतरी पीडित लोक असे किडनीच्या यांना हे आहेत, म्हणजे त्रस्त आहेत.
हो
का? कारण की पाण्याची व्यवस्था नाही. आता पण आम्ही विहिरीचंच पाणी पितो, कारण की बाकीच्या जे गावात आहे ते फिल्टरचं झालेलं आहे सगळं.
अच्छा हो
त्याच्यामुळे एवढे कंडिशन, रस्ता नाही. आता कितीतरी वर्ष झाले आमच्या गावाला रस्ता जर गेलं तर आम्ही 1947मध्ये जातो. आमचा गाव इथं इसापूर धरणजवळ आहे, तरी पण एवढी व्यवस्था बेकार आहे सर की गावाला कधी जाऊ वाटलं तर जाऊ वाटणार नाही, अशी कंडिशन आहे.
अच्छा.
पैदलसुद्धा माणूस.
ह्या कामाचा आढावा घेऊन ज्यांनी याच्यावर भर दिला समज गावोगावी फिरून, त्याला आमचा पाठिंबा राहील. ते कोणत्याही
सध्या तर विद्यमान आमदार endranil naik आहेत, मग आता त्यांनी ही काम करायला पाहिजे होते पण त्यांनी केले नाही.
हा सर केले नाही
शरदभाऊ मैंद आज ते राजकारणामध्ये नाहीत पण शेतकऱ्यांसाठी ते झटत आहेत. तर मग तुमची पसंती आता जर अशी वेळ आली तर कोणाला राहील?
सर. शेतकऱ्यांसाठी झटत आहे, मान्य आहे, पण शेवटी कसं आहे सर, शेतकऱ्यांजवळ जाऊन आणि शरद भाऊ सर तर सध्या आता याच्यात नवीन आहेत ना, तर सांगू शकत नाही सर की येऊ शकते.
हो,
बरं, पसंती तर सांगता येत नाही.
पसंती कोणाला राहील? तुम्ही मत कोणाला देणार?
जवळचे दोन्ही आहे, जवळचे तर दोन्ही आहे, शरद भाऊ मन पण आहेत आणि endranil naik साहेब पण आहेत.
तुम्ही मत कोणाला देणार? मत कोणाला देणार मग
हां, <laughs> मत
का नोटा देणार?
नोटा देणार,
जे विकासाचं काम करेल त्याला मत देईल सर.
जे विकासाचं काम करेल त्याला.
हां, जे एज्युकेशनवर भर देईल सर. पण ती लाडकी बहीण योजना आता आली, जर गव्हर्नमेंटचं मी म्हणजे अभिनंदन पण करतो जे लाडक्या बहिणीसाठी गोरगरिबांना पाहिजेत, पण लाडकी बहिणीचा आढावा घेऊन इकडे तेलाचे भाव डायरेक्ट 140 रुपये किलो प्रति झाले का?
हो,
मग एका हातानं द्यायचं आणि दुसऱ्या हातानं काढून घ्यायचं असा सरकारचा धोरण आहे का? तर मला या लाडकी बहीण जी योजना आहे, एक तर तुम्ही द्यायलाच पाहिजे नव्हती, दिली तर मग तेलाचे भाव का वाढले, याचं मला खंत वाटते थोडीशी.
शांत वाट.
हां.
राजकारणामध्ये वेगवेगळे पक्ष झाले, वेगवेगळे गट झाले, कोणता गट कोणासोबत, कोणता गट कोणासोबत आहे, आणि त्यामध्ये मुख्यतः शरद पवार यांचा एक गट आहे, अजित पवार यांचा एक गट आहे, भाजपा स्वतंत्र पक्ष आणि काँग्रेस स्वतंत्र पक्ष आहे. पण एकाप्रमाणे बघितलं तर शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस महाविकास आघाडी म्हणूनच सोबत लढतात. आता आपल्यासोबत आहेत शेतकरी शरद पवार साहेब. त्यांचे मत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुसदच्या आमदारकीचा चेहरा कोण म्हणून आहे त्याबाबत आपण त्यांची थोडीशी माहिती घेऊ.
नमस्कार. आता इलेक्शन येणार आहे आणि विधानसभाला घेऊन सगळी खिचडी झालेली आहे.
हो,
आता आम्ही वाट बघत आहे की विकास कोण करणार. आता एवढे वर्ष झाले गेले काही वर्षात.
आता विकास तर संपला, आता समजा आचारसंहिताच लागणार आणि आमदारकी पण जाणार आता जे चालू आहे.
हां, बरोबर बरोबर बरोबर. पण आम्हाला जी आशा होती ते आमच्या आशेनुसार आमचा विकास या पुसदचा झालेला नाही आहे.
हो,
आणि इथून पुढे जो जो कोणी विकास करणार आम्ही असा उमेदवार निवडणार आणि अशा उमेदवारांनाच निवडून देणार आहे.
पण आता जे लोक आहेत शर्यतीमध्ये, जसे की विद्यमान amdar endranil naik, त्यांचे बंधू ययाती नाईक, आशिषभाऊ देशमुख, शरदभाऊ मैन, अनुकूल चव्हाण, जर यापैकी जर तुम्हाला जर मतदान करण्याची वेळ आली तर तुम्ही एखाद्या चेहऱ्याची निवड कराल का?
सर कसं आहे, आता आम्ही जर सांगितलं तुम्हाला की मतदान आम्ही इथं करणार तिथं करणार म्हणून, तर आम्ही सर्वसाधारण नागरिक आहे आणि सर्वसाधारण नागरिकांनाच मरण असते की आम्ही जर फोकसमध्ये आलो किंवा कुठल्याही दिशाने आम्ही जर सांगितलं की आम्ही इथं मतदान करणार तिथं मतदान करणार, तर हे लोक आमच्यावर दबाव टाकतात.
अच्छा,
यांचे लीडर लोक हेच आम्ही त्यांची उन्नती बघितली एवढे दिवस की यांची काही तिथं प्रगती नाही आहे.
हो,
फक्त एकूण एकाला दाबणे आणि दाबून सांभाळून ठेवणे फक्त एवढंच यांचं हे आहे, धोरण आहे. आणि आपले आपले पोटं भरायचे हे लोक काम करतात. विकासाकडे या लोकांचं लक्ष नाही आहे. याच्यासाठी आम्ही नाव घेणार नाही.
नाव घेणार नाही पण मनात आहे ते करणार.
आणि मतदान जो सनातनी धर्म जो प्रकाशित करेल, जो उज्ज्वल करेल आणि आपला धर्म सनातनी आहे, आपण हिंदू समाजाचे आहे, आपला समाज जो टिकून ठेवेल आम्ही त्याला मतदान करूया.
आपल्यासोबत महेंद्र ठाकूर साहेब आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचं मत कोणाला किंवा त्यांचा पसंतीचा चेहरा कोण याबाबत आपण त्यांचे मत जाणून घेऊया. ठाकूर साहेब, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जसं आता बरेच लोक शर्यतीत आहेत, ययाती भाऊ नाईक असतील, endranil naik आत्ताचे भावी आमदार ते पण उभे राहतील, त्यांच्या भावांची पण इच्छा आहे. तिकून भाजपाला जर तिकीट मिळालं तर निलेभाऊ नाईक असू शकतात किंवा इतरही कोणी असू शकते. शरदभाऊ मयंदही आहेत आणि अनुकूल चव्हाण पण आहेत, आशिष भाऊ देशमुखही असू शकतात.
बरोबर.
जर असं कोणाला निवडायचं असलं तर आपली पसंती कोणाला आहे, एखाद्या पक्षाला की उमेदवाराला बघून राहील?
नाही, आमचं पक्षाला आम्ही भाजप सेना युती शिंदे सरकार,
भाजप सेना युती शिंदे सरकार,
शिंदे सरकार, मग त्यांना आम्ही मग त्याचा जो कोणी उमेदवार असेल त्यांना कोणी असो आम्ही त्याला देऊ आम्ही मतदान.
हो, कोणी असो. ठाकूर साहेब सेना भाजप युतीच्या उमेदवारालाच मतदान करणार, त्यांची शिंदे गटाला त्यांची पसंती आहे, शिंदे भाजप गटाला ठाकूर साहेब यांची पसंती आहे.
शिंदे साहेबाची शिंदे आणि भाजप. हो.
तुम्ही म्हटलं लाडकी बहीण योजना देत आहे, मान्य आहे, चांगली गोष्ट आहे, पण लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्राच्या तिजोरीतून देत आहे. महाराष्ट्राच्या तिजोरीत पहिलेच आपल्याला 14 कोटी लाख रुपयाचा आपलं पहिलेच कर्ज आहे महाराष्ट्रावर, आणि पुन्हा आणखी कर्ज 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 होत आहे. या कर्जाची आपल्याला परतफेड म्हणजे आपल्या खिशातून द्यावं लागेल. ते द्यायला लागले 1500 रुपये, पण इकडून वाढवायले काय भाव, हे विचार करा ना. म्हणजे असे घेऊन असे अमोल राठोड.
तुमचं नाव काय? तुमचं नाव? अमोल राठोड. आता चालू विधानसभेमध्ये जसे ठाकूर साहेबांचं म्हणणं आहे की ते भाजप शिंदे गट यांची जे युती राहील त्यांचा जो उमेदवार राहील त्यांना त्यांची पसंती आहे, आणि त्यांचं असं म्हणणं आहे की लाडली योजना वगैरे सरकारकडून चांगल्या स्कीमा आहेत, त्यामुळं त्यांच्या घरचे म्हणजे मिसेसची पण पसंती शिंदे सरकारला आहे. आता आपली पसंती कोणाला आहे, म्हणजे आपण काय बोलू इच्छिता या बाबतीत?
पसंतीचा जर विषय झाला तर पसंतीचा म्हटलं तर सरकारचं पहिले तोडाफोडीचं राजकारण चालू आहे, करत आहे BJP.
वेगवेगळे गट झाले, खिचडी झाली.
वेगवेगळे गट झाले, पूर्ण खिचडी झाली, त्यात पसंतीचा विषय तर काही राहिला नाही.
अच्छा
पण एक आहे, पण यानं इकडं तिकडं फोडून सगळे ज्यांच्या ज्यांच्यावर BJPनं आरोप केले, ज्यांच्या ज्यांच्यावर BJPनं भ्रष्टाचारचे आरोप केले, ते सगळे त्यांनी त्यांच्या याच्यात घेऊन नेले गटामध्ये.
अच्छा अच्छा, गटामध्ये घेतले.
मग इकडे आता भ्रष्टाचारवाला राहिलाच नाही, मग ऑब्विसली मत तर इकडंच राहणार ना आता आपला.
आता जसं की शरद भाऊ मयंद राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे, आशिष भाऊ देशमुख आणि ययाती नाईक यांचे नाव आहे, तर विद्यमान आमदार यांचं शिंदे गटा म्हणजे अजितदादा पवार गटामध्ये असल्यामुळे भाजप endranil naik असू शकतात किंवा मग भाजपाला जर तिकीट जर सुटलं तर निलयभाई नाईक असू शकतात.
इंद्रनील नाईक अजितदादा गटात मेन लक्ष कोणतं आहे, इथं तिकीट ही सरकार कोण देते, शरद पवार कोणाला देतील तिकीट, त्याच्यावर सगळं काही लक्ष आहे.
तुमचं मत असं आहे की शरद पवार साहेब ज्यांना तिकीट देतील ते तुमच्या पसंतीचा उमेदवार राहील.
टाईम पडला मनोहर भाऊ नाईकाला तिकीट देऊन अडवू शकतात शरद पवार.
टाइम
त्यांचा गेम, त्यांचा मास्टर माइंड स्ट्रोक कोणी चॅलेंज देऊ नाही शकत, त्यांच्या स्ट्रोकला कोणी चॅलेंज नाही देऊ शकत. टाईम पडला त्यांना इकडं तिकीट BJPला सुटली देशमुख साहेबांना किंवा अजित पवार गटातल्या आपल्या endranil naik भावी आमदार आपल्या आमदाराला सुटली, तर विषय हे आहे की शरद पवार त्याच्यात तिकीट देणार कोणाला हे महत्त्वाचं आहे. तिथपर्यंत त्यांनी जे गुलदस्त्यात ठेवलेला आहे इथला उमेदवार, ते जिथपर्यंत बाहेर निघत नाही तिथपर्यंत काही सांगता येत नाही. कारण की गुलदस्त्यातला उमेदवार ते मनोहर नाईक पण ठेवू शकतात, कारण की शरद पवारच्या डोक्याला डोकं लावणं इम्पॉसिबल गोष्ट आहे.
तुमची पसंती
शरद पवार.
शरद पवार.